नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune. मित्रांनो, तलाठी भरती 2023 जी या ठिकाणी आताच झाली होती, या तलाठी भरतीकरता तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, सगळ्यांचे मार्क्ससुद्धा या ठिकाणी आलेले आहे. तलाठी भरतीसाठी थोडाफार घोटाळ्याचा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे. तर ह्या प्रयत्नाच्या नंतर या ठिकाणी काय होतंय ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असताना सुद्धा आपण या गोष्टीमध्ये गाफील राहू नये की आपलं एखादं डॉक्युमेंट्स हे आपलं तयार नसेल आणि त्याच्यामुळे आपलं डॉक्युमेंट्स रिजेक्शन जे आहे व्हेरिफिकेशन ते होणार नाही. त्या ठिकाणी तुम्हाला कुठलाही वेळ दिला जात नसतो. त्यामुळे तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहेत, काय काय डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण पाहणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी पस्तावा येण्याची वेळ येणार नाही. या ठिकाणी जो घोटाळा झालेला आहे याचं काय होणार किंवा काय नाही होणार हे तुम्ही या ठिकाणी चर्चा करत राहा. मात्र तोपर्यंत आपल्या डॉक्युमेंट्सची सुद्धा जुळवाजुळव करा, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंटचे व्हॅलिडिटी संपलेले असतील, कोणाचे नॉन क्लिअर संपले असतील, कोणाचे TC हजर नसतील, कोणाचे आता TC असतील, कोणाचं बोनाफाईड हजर नसेल. या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तरीसुद्धा तुमचा एखादा प्रश्न तुमच्या मनात राहिला असेल आणि जर समजत नसेल किंवा कळत नसेल तर मित्रांनो जो खाली नंबर दिलेला आहे या नंबरवर तुम्ही मला काय करा, संपर्क करा. तसंच मित्रांनो या ठिकाणी आता आपण बघणार आहोत डॉक्युमेंटची लिस्ट. तर मित्रांनो या डॉक्युमेंट्सच्या लिस्टमध्ये या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरले तो मोबाईल नंबर वगैरे ईमेल तुमची या ठिकाणी नेहमी चेक करता, कारण की या ईमेल आणि मोबाईल नंबरवर तुम्हाला कुठल्या ना कुठल्या प्रकारचे व्हॉट्सअपला मेसेज, सॉरी टेक्स्ट मेसेज किंवा ईमेल हे तुम्हाला काय त्या ठिकाणी येत राहणार आहेत. नंतर मित्रांनो या ठिकाणी हे जे दोन डॉक्युमेंट्स आहेत, ज्याचं आहे एक आहे आधार कार्ड, राशन कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन्स. तर मित्रांनो कोणत्याही व्यक्तीला या ठिकाणी दोन पुरावे पाहिजेत, एक तर त्याचा रहिवाशाचा पुरावा आणि त्याचा ओळखीचा पुरावा. म्हणजे या पाच डॉक्युमेंट्सपैकी कोणतेही दोन डॉक्युमेंट्स तुमच्याकडे या ठिकाणी काय हजर असणं आवश्यक आहे. जर नसतील तर त्या ठिकाणी तुम्ही काढून घ्या, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी नुकसान होणार नाही. नंतर मित्रांनो या ठिकाणी हां सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्ही जो फॉर्म भरला असेल, परीक्षा फॉर्म भरलेला आहे, तो परीक्षा फॉर्म या ठिकाणी तुमच्याकडे सोबत असणं आवश्यक आहे. तसंच मित्रांनो तुमचं जे हॉल तिकीट आहे, ते सुद्धा तुमच्याकडे हजर असणं आवश्यक आहे. आणि जर मित्रांनो त्या ठिकाणी तुमच्या परीक्षा फीची जी तुम्ही पावती आहे ती पावती किंवा तो स्क्रीनशॉट वगैरे जे काही तुमच्याकडे असेल ते त्या ठिकाणी सुद्धा तुमच्याकडे हजर असणं आवश्यक आहे. नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु माझ्या हिशोबानं या ठिकाणी तुम्ही तुमच्या जवळ त्या ठिकाणी ठेवायचं आहे. तसंच मित्रांनो तुमचे जेवढे काही डॉक्युमेंट्स आहेत, जेवढे डॉक्युमेंट्स तुमचे, तुम्ही एकदा तुमचा जो फॉर्म आहे भरलेला तो फॉर्म एकदा तुम्ही चेक करा. त्या फॉर्मवर तुमच्या काही चूक तुम्हाला आढळते का, लक्षात ठेवा. तुमचा फॉर्म चेक करा, तुमच्या फॉर्मवर काही चूक आढळते का, त्यामध्ये काही बदल आहे का, त्यामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे का. तुमची TC check करा, TCवर तुमचे नाव सर्व व्यवस्थित आहेत का, तुमचं नाव, आडनाव, वडिलांचं नाव, ॲड्रेस, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आतापर्यंत चेक केल्या नसतील, ह्या सगळ्या गोष्टी चेक करा, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम होणार नाही. जर या डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला काही गडबड असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही अफिडेविट करू शकता. उदाहरणार्थ एखाद्याच्या TCमध्ये राव नाव असं असेल, कोणाच्या TCमध्ये राव नाव असू शकतं, तर या ठिकाणी असे जे काही थोडेफार बदल असतील, कोणाचं नाव नुसतं या ठिकाणी मगा सांगितल्याप्रमाणे सयाजी किंवा कोणाच्या मार्कलिस्टमध्ये तुमचं सयाजी राव असेल, तुमच्या वडिलांचं नाव किंवा कोणाचं, तर हे असे बदल या ठिकाणी मित्रांनो चालत नसतात. हे बदल त्या ठिकाणी तुम्हाला चालत नसतात. हे बदल तुम्हाला दुरुस्त करूनच न्यावे लागतात, अन्यथा मित्रांनो तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. नंतर तुमच्याकडे TC म्हणजे काय, शाळा सोडल्याचा दाखला किंवा तुमच्याकडे LC या ठिकाणी लिव्हिंग सर्टिफिकेट ज्याला तुम्ही म्हणू शकता, हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता जे विद्यार्थी या ठिकाणी सध्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये आहेत किंवा शिकत आहेत, लक्षात ठेवा शिकत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जर TC मिळत नसेल तर बोनाफाईड सर्टिफिकेट काढून घ्यावं. काय घ्यावं? बोनाफाईड सर्टिफिकेट काढून घ्यावं. आणि मित्रांनो तुम्हाला TC तुम्हाला कमीत कमी जेवढं तुमचं शेवटचं शिक्षण चालू आहे त्याची TC तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. यात कदाचित एखाद्या विद्यार्थ्याकडे जर TC उपलब्धच नाही आहे, जेवढं जास्तीत जास्त शिक्षण झालेलं आहे, जेवढं तुम्ही फॉर्ममध्ये शिक्षण टाकलेलं आहे तेवढ्या शिक्षणाची तुमची TC कदाचित एखादा त्यावेळेस सेकंड इयरला असेल, थर्ड इयरला असेल, रिझल्ट नसेल, तर आता तुमची थर्ड इयरची TC त्या ठिकाणी तुमची असू शकते. सॉरी, PG already सगळेजण डिग्री झालेलेच आहेत. PG जर कदाचित अनकम्प्लीट असेल तर आता कंप्लीट असेल तर ती TC तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. यत कदाचित जर आता कोणाकडे ऑप्शन नाही आहे, एखाद्याची TC खरंच हरपली असेल तर ती डुप्लिकेट TC तुम्ही आताच काढून ठेवा. कारण की मित्रांनो तुम्हाला भरपूर असे प्रॉब्लेम्स येतात की कदाचित प्रिन्सिपल हजर नसेल किंवा बाबू हजर नसेल, क्लर्क हजर नसेल, शाळेला सुट्ट्या असतील, गॅदरिंग असेल, असे बरेचसे कारणं असू शकतात. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तुमची TC काढून घ्यायची आहे. बोनाफाईड सर्टिफिकेट वेळेवर मिळत नाही ते सुद्धा त्या ठिकाणी काढून घ्यायचं आहे, ज्यांचं कॉलेज चालू असेल त्यांच्यासाठी. नंतर मित्रांनो दहावीची मार्कलिस्ट, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, बारावीची मार्कलिस्ट, बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ज्यांच्याकडे नसेल ते त्या ठिकाणी विद्यापीठामध्ये किंवा बोर्डामध्ये जाऊन तुम्ही ते सर्व काय करू शकता, घेऊ शकता. ज्यांच्याकडे पदवीचं प्रमाणपत्र हजर नसेल ते पदवीचं प्रमाणपत्र घ्यायचं आहे, पदवीची मार्कलिस्ट घ्यायची आहे. ह्या सर्व गोष्टी तुम्ही काढायचे. सांगितल्याप्रमाणे एखादी वस्तू जर हरपली असेल तर मित्रांनो ती डुप्लिकेट तुम्हाला मिळत असते, ती डुप्लिकेट वस्तू तुम्ही त्या ठिकाणी घ्यायची आहे. तसंच डुप्लिकेट काढण्यासाठी तुम्हाला एक अफिडेविट द्यावं लागते, तर हे अफिडेविटसुद्धा तुमच्यासोबत त्या ठिकाणी असू द्या, कारण की काही जणांचं जेन्युअनली त्या ठिकाणी ती वस्तू हरपलेली असते, अशा वेळेस तुम्हाला तो चान्स असतो. त्याप्रमाणे डिग्री किंवा PGची तुमची मार्कलिस्ट आणि तुमचं सर्टिफिकेट ह्या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहेत. आता काही जण तुर्तास नवीनच जर या ठिकाणी ग्रॅज्युएशन झाले असतील तर अशा काही लोकांची त्या ठिकाणी सर्टिफिकेट त्या ठिकाणी डिग्री येत नसते, तर मग त्यांना तेवढी सूट देण्यात येत असते. मात्र या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे हजर असणं आवश्यक आहे. नंतर मित्रांनो, जन्म दाखल्याची गरज कोणाला आहे? ज्याच्या टीसीवर 100पैकी 99.99% लोकांच्या टीसीवर जन्मगाव असते, मात्र एखाद्या व्यक्तीच्या टीसीवर जर जन्मगाव नसेल तर त्यांनी जन्मगावाचा दाखला, ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे ते सर्टिफिकेट तुम्ही काय त्या ठिकाणी आणणं आवश्यक आहे की ज्या ठिकाणी तुमचा जन्म गावात झाला असेल तिथं किंवा हॉस्पिटल झाला असेल, नगरपंचायतमध्ये झाला असेल किंवा नगर परिषदमध्ये, मनपामध्ये, तिथून तो दाखला तुम्हाला आणायचा आहे. नंतर जातीचं प्रमाणपत्र, जर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्ममध्ये तुमच्या कास्ट सर्टिफिकेट आहे असा जर उल्लेख केला असेल तर कास्टचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर तिथं तुम्ही व्हॅलिडिटी आहे असं जर या ठिकाणी यस केलं असेल तर मित्रांनो त्या ठिकाणी तुमची व्हॅलिडिटी तुम्हाला असणं आवश्यकच आहे, अन्यथा तुम्हाला त्या ठिकाणी ती सवलत मिळत नाही. कारण की जे डॉक्युमेंट्स तुम्ही त्यावेळेस सांगितले ते सगळे तुम्हाला अवेलेबल करणं आहे. नंतर मित्रांनो, तुम्ही जर EWS असाल तर EWSचं सर्टिफिकेट, ज्या ज्या डॉक्युमेंटची व्हॅलिडिटी संपली असेल अशा सगळ्या डॉक्युमेंटची व्हॅलिडिटी चेक करून घ्या. त्यावेळेस जे सर्टिफिकेट होतं ते सुद्धा घेऊन जा आणि नवीन पण आता त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे. उदाहरणार्थ एखाद्याचं नॉन क्रिमिनल संपलं असेल तर त्यांना ते नॉन क्रिमिनल, नवीन नॉन क्रिमिनल त्या ठिकाणी घ्यायची गरज आहे. तसं नॉन क्रिमिनल हे 31 मार्चपर्यंत तुमचं चालते, परंतु चेक करा की त्यावेळेस कोणतं होतं, आता कोणतं होतं. अनाथ असाल तर अनाथाचं सर्टिफिकेट तुमच्याकडे आवश्यक आहे. तसंच मित्रांनो, इतर काही डॉक्युमेंट्स पाहण्या अगोदर या ठिकाणी तुम्हाला सुवर्ण संधी आहे, ज्या विद्यार्थ्यांना खरंच मार्क्स कमी आहेत अशांनी कुठलंही टेन्शन न घेता मित्रांनो, जोपर्यंत जॉईनिंग हातात येत नाही तोपर्यंत कोणत्याही पदाचं काही खरं नसते. कारण की मागच्या वेळेस आरोग्य विभागाची गड्डची परीक्षा, गट क आणि गड्डची परीक्षा रद्द झाली होती, तसेच यावेळेस सुद्धा रद्द जर झाली तर तुम्हाला या ठिकाणी दुसऱ्या परीक्षेची सुद्धा तयारी चालू ठेवायची आहे. नाहीतर असं नाही की माझा नंबर आता लागणार आहे, मी दुसरी तयारी करत नाही, तसं करू नका. परीक्षा हातात ठेवा. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी पुरवठा निरीक्षक या पदाचा फॉर्म भरलेला असेल तर या पदाची आपली ऑनलाईन बॅचसुद्धा मित्रांनो या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. जास्त फीस नाही आहे, वाजवी फी काय आहे आणि प्रत्येक विषयाची बेसिकपासून तर अपग्रेड लेवलपर्यंत तुम्हाला या ठिकाणी त्याची तयारी तुम्हाला करून घेतली जाणार आहे. बॅचचा कालावधी 3 महिने आहे. 3 महिन्यामध्ये तुमची परीक्षा जरी लवकर असेल तरीसुद्धा तुम्ही कदाचित परीक्षा पुढे गेली तरीसुद्धा 3 महिन्यापर्यंत ही बॅच तुम्हाला उपलब्ध आहे. 999 रुपये फी आहे, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, तुमचं सामान्य ज्ञान यातले प्रत्येक टॉपिक, मग भूगोल असेल, जिओलॉजी असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, हे सर्व विषय त्या ठिकाणी तुमचे काय बेसिकपासून तर हाय लेवलपर्यंत शिकवले जाणार आहे. बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास असतील, सर्व विषयाचे रेकॉर्ड लेक्चर असतील, नोट्स असतील ई बुक स्वरूपामध्ये, टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत. तसंच मित्रांनो old question paper solution उपलब्ध आहे. तसंच मित्रांनो प्रयोगशाळा सहाय्यक बॅच, तसंच पुरवठा निरीक्षक बॅच या ठिकाणी. तसंच मित्रांनो ज्यांनी DMARचे फॉर्म या ठिकाणी भरलेले नाहीत, DMARसाठी सुद्धा 640 जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. किती? 640 जागा आलेल्या आहेत. त्या 640 जागेवर तुम्ही अजून फॉर्म भरू शकता. पात्रता फक्त 10वा वर्ग आहे, अजूनही डेट्स गेले नाही, तिथंसुद्धा फॉर्म भरू शकता. ह्या सगळ्या बॅचेस मित्रांनो तुम्हाला अँड्रॉइड ॲप्लिकेशन, आयफोन, तसंच मित्रांनो लॅपटॉप किंवा कम्प्युटर तिन्ही ठिकाणी तुम्ही कोर्सेस पाहू शकता. विशेष म्हणजे प्रत्येक विषयाला स्वतंत्र शिक्षक अवेलेबल करून दिलेले आहे, डिजिटल बोर्डवर क्लास आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तसंच मित्रांनो या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर ज्या महिला असतील त्यांनी या ठिकाणी बॅच जॉईन करू शकता. तसंच कृषी सेवक, ग्रामसेवक आणि या ठिकाणी स्वच्छता निरीक्षकचे सुद्धा तुम्ही फॉर्म त्या ठिकाणी भरलेले असतील तर ते सुद्धा जॉईन करू शकता. तर मित्रांनो आता या ठिकाणी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक आहे. जे जे या ठिकाणी OBC असतील किंवा SBC, OBC, SBC, NTचं A गट, B गट, C गट, D गट, तर या पूर्ण 6 कास्टवाल्यांना या ठिकाणी OBC सर्टिफिकेटवाल्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पाहिजे. तर या ठिकाणी तुम्ही जर नॉन क्रिमिनलमध्ये येस केलं असेल तर आतासुद्धा तुम्हाला ते नॉन क्रिमिनल तुमच्याकडे हजर असणं आवश्यक आहे. तिथे तुम्ही व्हॅलिडिटी चेक करून घ्या, ते सुद्धा आवश्यक आहे. नंतर मग सांगितलं ज्यांनी कास्ट व्हॅलिडिटी आहे असं हो म्हटलंय, सगळ्यांनी कास्ट व्हॅलिडिटी त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि ज्यांची आता आली असेल तर तुम्ही सुद्धा घेऊन जाऊ शकता सोबत, म्हणजे टेन्शनचं काम नाही. नंतर रहिवासी प्रमाणपत्र किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट, तर मित्रांनो हे कर्नाटकमधले जे लोक असतील 865 गावातले, तसंच महाराष्ट्र राज्यातले सर्वांकडे डोमिसाईल सर्टिफिकेट या ठिकाणी असणं आवश्यक आहे. याची व्हॅलिडिटी नसते, हे एकदा काढलं तरी कायम चालत असते. नंतर मित्रांनो खेळाडू जर तुम्ही लाभ घेत असाल तर खेळाडूचं सर्टिफिकेट, जर तुम्ही माजी सैनिकाचा लाभ घेत असाल तर माजी सैनिक सर्टिफिकेट, अंशकालीन प्रमाणपत्र जर असेल तर अंशकालीन सर्टिफिकेट. तसंच मित्रांनो तुम्ही MSCIT जर पास झाले असाल तर MSCITचं सर्टिफिकेट, जर तुम्ही CCC झाले असाल तर CCCचं सर्टिफिकेट, जे जे तुम्ही फॉर्मवर येस केलेलं आहे ते फॉर्म चेक करून त्या ठिकाणी तशी संपूर्ण माहिती तुम्हाला द्यायची आहे. अंशकालीन असाल, अंशकालीन माजी सैनिक असाल, माजी सैनिक लग्न झाल्याचं प्रमाणपत्र, तर हे मित्रांनो फक्त महिलांसाठी आहे, लक्षात ठेवा. हे कोणासाठी आहे? महिलांसाठी आहे. लग्न झाल्याचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुमच्या ग्रामपंचायतमध्ये, नगरपंचायत, पंचायत समिती कुठेही त्या ठिकाणी तुम्हाला ते अवेलेबल होत असते, तेथे जाऊन तुम्ही काढायचं आहे. नाही तर मित्रांनो कोर्टमध्ये जाऊन तुम्ही गॅझेट काढू शकता, ते तुमच्याकडे महिलांसाठी, विशेषतः कोणाकडे, फिमेलसाठी असणं आवश्यक नाही. नंतर लहान मुलांचं प्रमाणपत्र हे तुम्हाला तिथं फक्त साईन करून ऑलरेडी आपण दिलेलं आहे, ते सुद्धा त्या ठिकाणी आवश्यक आहे. ज्यांना 2 पेक्षा जास्त अपत्य असतील त्यांना ते परीक्षा त्या ठिकाणी ते पद मिळू शकत नाही. नंतर धरणग्रस्त असाल धरणग्रस्त सर्टिफिकेट, प्रकल्पग्रस्त असाल प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट, तुमच्याकडे हे सर्व सर्टिफिकेट काय असणं आवश्यक आहे. तर अशा तऱ्हेने मित्रांनो तुमचे संपूर्ण सर्टिफिकेट या ठिकाणी झालेले आहेत. ज्यांना अजूनही काही प्रश्न असतील तर मित्रांनो तुम्ही 8010457760 या नंबरवर कॉल करू शकता. तसंच मित्रांनो या स्पर्धा परीक्षेच्या वेळोवेळी अपडेटसाठी OOAcademy Pune आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. किंवा मित्रांनो OOAcademy Pune नावाचा आपला ॲप आहे, ॲपवर आपण महाराष्ट्रातल्या तमाम जवळपास 26 ते 27 स्पर्धा परीक्षेचे बॅचेस आपल्या वेगवेगळ्या चालू असतात, त्या तुम्ही जॉईन करू शकता. ज्याच्यामध्ये आरोग्य विभाग, विद्युत विभाग, टेक्निकल विभाग, नेट, सेट, TET अशा सगळ्या बॅचेस आपल्या चालू आहेत. तुम्ही त्यांची चौकशी, जो तुमच्यासमोर हा नंबर दिलेला आहे या नंबरवर तुम्ही काय करू शकता, कॉल करून ती माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. अजून ज्यांचे काही प्रश्न असतील तुम्ही या नंबरवर काय करायचे आहेत, कमेंट करायचे आहेत. आणि मित्रांनो, सगळ्यांनी आपापले ईमेल, व्हॉट्सअप, सॉरी ईमेल आणि मेसेजेस चेक करायचे आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुमचे काही मत असतील तुम्ही ते कमेंट करू शकता. धन्यवाद.